Aaplyala mahit aahe ka Vimanat oxygen kasa milto? जसजसे उंचावर जातो तसतसे हवेतील ऑक्सिजनचे प्रमाण कमी होत जाते. त्यामुळे अनेकांना उंचावर गेल्यास श्वास घेण्यास त्रास होतो किंवा दम लागतो. याचा अनुभव बऱ्याच जणांना आला असेल. पण विमानात प्रवास करताना जमिनीपासून प्रचंड उंचीवर विमान असतानाही ऑक्सिजनची कमतरता भासत नाही. कारण म्हणजे विमानात प्रवास दरम्यान प्रवाशांना वातावरणात ऑक्सिजनचा पुरवठा मुबलक प्रमाणात होतो, त्यामुळे ऑक्सिजनची कमतरता भासत नाही. जमिनीवर उपलब्ध असणारे ऑक्सिजन आणि विमान प्रवास दरम्यान इतक्या उंचीवर असणाऱ्या ऑक्सिजनचे प्रमाण सारखे नसते. त्यामुळे प्रवाशांना याचा त्रास होऊ नये यासाठी विमानात एक यंत्रणा असते, ज्याद्वारे वातावरणातील उपलब्ध ऑक्सिजनचा पुरवठा प्रवाशांना केला जातो. त्यामुळे प्रवाशांना विमान प्रवास दरम्यान ऑक्सिजनची कमतरता जाणवत नाही आणि कोणताही त्रास होत नाही.